Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला काठपदर किंवा पैठणी साडीवर कशा पद्धतीने डिझाईन बनवावी हे सुचतच नाही, तर ही डिझाईन खूप सुंदर दिसते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवता येईल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी हा बॅक नेक कटिंग करून घेतलेला आहे आणि त्याचा जो काही काठ होता तो सुद्धा सेपरेट केलेला आहे. तर ह्या ब्लाऊज पीसला दोन्ही साईडला काठ होता, त्यामुळे एक स्लीव्हसाठी आणि दुसरा आपण बॅक नेकला डिझाईन बनवण्यासाठी यूज करणार आहोत. ठीक आहे, तर डिझाईनची मार्किंग करण्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगते की ह्या बॅक नेकचं मेजरमेंट कसं आहे, जेणेकरून मग ही डिझाईनची मार्किंग तुमच्या साईजनुसार किंवा तुमच्या मेजरमेंटनुसार कशी करायची हे तुमच्या पण सहज लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा काठ सेपरेट करून झालेला आहे. त्याचबरोबर जो काही अस्तरचा बॅकनेक आहे तोही कटिंग केलेला आहे आणि तो बॅकनेक ठेवून ब्लाऊज पीसचा बॅकनेकसुद्धा कट केलेला आहे आणि सगळ्या ठा साईडने थोडं थोडं एक्स्ट्राचं मार्जिनसुद्धा आपण ठेवलेलं आहे. तर हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या बॅकनेकची उंची सांगते. तर ह्या ब्लाऊजची बघा उंची आहे चौदा, आपण इथे एक इंच मार्जिन तर टोटल पंधराला मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इथे वरच्या साईडला टाकलेला आहे गळा रुंदी आणि शोल्डर. तर या ब्लाऊजसाठी आपण गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंचाची, तर आपण मार्किंग करून घेऊ आणि साडेपाच शोल्डर. त्याचबरोबर शोल्डरच्या इथून टाकलेले आहे आपण मुंडा, तर इथे मुंडा घेतलेला आहे पावणे सहाचा आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता आपण इथे खाली टाकलेला आहे छातीचा चौथा भाग, तर इथे छातीचा चौथा भाग होतो साडेआठ, चौथीची छाती आहे त्यामुळे, आणि दोन इंच मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे टोटल साडेदहाला मार्किंग करून हा बॅक नेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण आता अस्तरवर गळ्याची मार्किंग करून घेऊयात. तर बघा इथून करायची आहे गळ्याची मार्किंग. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचा. तर मी इथे साडे अकराला मार्किंग केली, गळा रुंदी अडीच आणि अशा पद्धतीने हा बॉक्स सगळ्यात आधी आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता इथे आपण गळ्याची मार्किंग करूयात. तर हे बघा या पद्धतीने मी गळ्याचा शेप देऊन घेते आणि इथून बघा असा.
ठीक आहे, तर ह्या दोन मार्किंग खूप महत्त्वाच्या आहे आपल्या ह्या बॅकनेकसाठी. आणि इथे आपल्याला टोटल तीन पॅचेस करायचे, दोन दोन्ही साईडला वेगवेगळे आणि हा खालचा एक. आणि हे बघा अशा पद्धतीचा हा पॅच आहे. ठीक आहे, तर हे कट करून घेऊ आपण. जो काही मधला आकार आहे ना गळ्याचा तो हे बघा या पद्धतीने इथून असा आणि मग हा इथे वरच्या साईडला. तर हे बघा आता हे कट झालेलं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला हा जो काही कटिंग केलेला आहे ना तर तो बघा याच्यावर मार्किंग करून घ्यायचा आहे कॅनव्हास पेपरवर. तर बघा डबल फोल्ड कॅनव्हास घेतला आणि ह्या पद्धतीने गळ्याची मार्किंग करायची. आणि बघा इथून पण एक हे बघा एक एक इंचाचा तरी तो पॅच आपला दोन वेगवेगळ्या साईडला झाला पाहिजे. आणि तीच मार्किंग आता आपल्याला दुसऱ्या साईडला पण करून घ्यायची आहे. बघा फेंट फेंट दिसते तर या पद्धतीने. आणि तिथे पिन पण लावली जेणेकरून दोन्ही पण व्यवस्थित दोन्ही एकाच साईडची होतील. तर बघा आता हे कट करून घेऊयात आपण. किंचितसं मार्जिन ठेवलेलं आहे बघा कडेने, बघा दोन्ही साईडने आता हे कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपण खालच्या साईडचा जो काही आहे ना तो पण आपल्याला कट करायचा आहे. तर बघा ह्या कॅनव्हासवर तर तो पॅच काही बसत नाही आहे, तर मी थोडासा मोठा कॅनव्हास पेपर घेते. तर मग हे बघा ह्या पद्धतीने हा बॅकनेक त्यावर ठेवायचा आहे. खालच्या साईडची मार्किंग पण करून घ्यायची, ह्या साईडची पण, आणि हे बघा इथली गळ्याची. आणि मग बघा हा आकार देऊन घेतलेला आहे. तर व्यवस्थित आहे की नाही तो आकार एकदा आपण चेक पण करू शकतो. हे बघा या पद्धतीने तर व्यवस्थित प्रॉपर आलेला आहे. तर आता ही जी काही मार्किंग केलेली आहे ना तर तो कॅनव्हास आपण कट करूयात. ठीक आहे, आणि खालच्या साईडला सुद्धा आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. आपण मार्किंग केलेलीच आहे तर खालच्या साईडने पण एक्स्ट्राचा आहे ना ते, आणि हे व्यवस्थित आहे बघा एकसारखं करून घेतलेलं आहे. आणि बघा आता तिकडची मार्किंग इकडे दिसते फेंट फेंट, तर ती मार्किंग पण आपण इथे करून घेऊयात दुसऱ्या साईडला, म्हणजे व्यवस्थित दोन्ही साईडचे आकार सेमच येतील. ठीक आहे, त्यानंतर आता बघा हे खालचं जे आहे ना एक्स्ट्राचं तर ते पण आपण कट करून घेऊयात. आणि मी बघा दोन्ही साईडला पिना लावल्या म्हणजे ते वर खाली पण व्हायला नको. तर हा पॅच पण आता कटिंग झालेला आहे आपला. त्यानंतर आता आपण जे काही काट आहे ना तर तो व्यवस्थित पुरतोय का नाही ते चेक करूयात. तर हे बघा हा काट मी डबल फोल्ड करून घेतला आणि तो पॅच ठेवून हे कट केलेला आहे. ठीक आहे, आता या उरलेल्या काठामध्ये आपल्याला हे दोन पॅच बसवायचे आहेत. तर एक इकडून आणि एक अशा पद्धतीने आपण दोन बसवू शकतो. तर मग मी ते तुम्हाला डायरेक्ट पॅच बनवताना सांगेल कसं ठेवायचं आणि कशी टीप मारायची ती. ठीक आहे, आता तर सध्या आपण हे काठ वेगवेगळे करून अस्तर वगैरे सगळं कट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा आता हा ब्लाऊज पीसचा बॅकनेक सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आता आपल्याला आपण जो काही कटिंग केलेला आहे ना तर तो ठेवायचा आहे.
आणि हे बघा इथे पिन आपण लावून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित येईल, गोळा होणार नाही आणि आपल्याला तर गळ्याचा आकार स्टिच करायला पण सोपं जाईल. त्यामुळे मग एक सेंटरला पिन लावून घ्यायची आहे आणि दोन्ही दोन साईडला सुद्धा लावून घ्यायचा. आणि मी तुम्हाला सांगते, हा जो काही ब्लाऊज आहे किंवा हा जो काही बॅकनेक आपण शिवतोय तर तो नवरीच्या शालूच्या साडीवरचा आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी आता आपण गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. तर जी काही मार्किंग आहे ना व्यवस्थित त्यावरच टीप मारायची आहे. इथे काही आपण कॅनव्हास पेपर यूज केलेला नाही आहे आणि ॲक्च्युली काही गरज पण नाही आहे. आपण फक्त जे काही पॅचेस आहेत त्या पॅचलाच कॅनव्हास पेपर यूज करणार आहोत. तर हे बघा आता इथे गळ्याच्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात, जेणेकरून गळा आणि कमरेची साईड दोन्ही पण आपली सोबतच फिनिशिंग सोबत रेडी होईल आणि आपल्याला इथे कमरपट्टी लावण्याची सुद्धा गरज पडणार नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हे खालच्या साईडचं जे काही एक्स्ट्राचं आहे ते आपण कटिंग करून घेऊयात आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे ते सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे सुद्धा व्यवस्थित जसा आकार आहे ना एक्झॅक्टली तसंच कट करायचं आहे, कुठेही अस्तर वगैरे कट होईल असं करायचं नाही, व्यवस्थित काळजीपूर्वक कटिंग करायची आहे. त्यानंतर आता ह्या गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून हा जो काही शेप आहे तो व्यवस्थित प्रॉपर येईल आणि तो फोल्ड पण नीट होणं गरजेचं आहे. त्यासाठी याला कट्स मारणं पण खूप गरजेचं आहे. तर शक्यतो तुमचा कुठला पण गळा असो तुम्ही याला त्याला छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून ते व्यवस्थित फोल्ड होतं आणि आकार पण नीट येतो. तर हे बघा आता ह्या पद्धतीने हा बॅक नेक आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि बघा हे सुद्धा व्यवस्थित प्रेस करून सरळ करायचं आहे. तर आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला दापटीप देऊन घ्यायची आहे. तर दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपले गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही, ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर ह्या ज्या काही टिप्स आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, तर त्या तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा. तर हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडंसंच प्रेस करत करत इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा हा मधला सुद्धा जो काही शेप आहे तर तो पण खूप महत्त्वाचा आहे, तर तिथे सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक दापटीप द्यायची आहे. ठीक आहे, आणि मग त्यानंतर वरच्या साईडला तर इथला सुद्धा जो काही आकार आहे तो व्यवस्थित बाहेर काढायचा आहे आणि मग ते दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा आता इथे गळ्याच्या साईडला दापटीप देऊन झालेली आहे, एकदम परफेक्ट, कुठेही काहीही गोळा झालेला नाहीये. त्यानंतर बघा आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. तर लक्षात राहू द्या इथे सुद्धा अस्तरचा जो काही कपडा आहे तो वरती दिसणार नाही, याची काळजी घेतच तुम्हाला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बघा गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला दापटीप झालेली आहे. तर अस्तर आणि ब्लाऊज पीस अशा पद्धतीने आपल्याला कडेकडेने आहे तसं जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि कुठेही काहीही गोळा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बघा मी ज्या पद्धतीने हात वगैरे ठेवते, जसं जसं फिरवते तसं तसं तुम्ही पण करायचं शक्यतो, म्हणजे कसं की काही गोळा होणार नाही. ठीक आहे, तर हे बघा आता हे जोडून झालेलं आहे आपला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा. त्यानंतर बघा ब्लाऊजचा कपडा जो काही एक्स्ट्राचा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तर हे आपलं परफेक्ट कटिंग असतं आणि जो काही ब्लाऊज पीसचा कपडा असतो तो थोडासा आपण एक्स्ट्राचा घेतो, म्हणजेच आपल्याला ते शिवायला सोपं जावं त्यासाठी. तर हे बघा आता परफेक्ट बॅकनेक हा आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आता याचे जे काही पॅचेस आहेत ते आपण बनवून घेऊयात. तर बघा आकार वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे, घडी घातल्यावर दोन्ही साईडचा एकदम परफेक्ट. ठीक आहे. तर हे बघा आता सगळ्यात आधी हा पॅच आपण खालच्या साईडचा जो आहे तो रेडी करून घेऊयात. तर बघा काठ सरळ ठेवलेला आहे आणि त्यावर हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि खालच्या साईडला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर खालच्या साईडला इथे आपण अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलं तरीसुद्धा चालेल, कारण की आपण आता बघा जे काही गळ्याच्या साईडला टीप मारून घेतली तर ती अर्धा इंचाचीच मारली होती म्हणून. ठीक आहे. तर बघा आता ते व्यवस्थित पुरतंय का, तर व्यवस्थित पुरतंय, होत नसेल तर मग ते थोडंसं आपण हे बघा ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर बघा हे खालच्या साईडचं जे काही एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता वरच्या साईडला सुद्धा आपण टीप मारून घेऊयात. तर बघा मी सेंटरला पिन लावलेली आहे आणि जी काही मार्किंग आहे त्यावर आपण इथे टीप मारून घेऊयात, जो काही शेप आपण आखलेला आहे ना त्यावरच. ठीक आहे. तर बघा आता ही टीप मारून झाल्यानंतर हे जे काही एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे बरोबर कडेकडेने. आणि आता आपल्याला हा जो काही पॅच आहे त्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून याचा आकारसुद्धा व्यवस्थित होईल. ज्यावेळेस आपण हा पॅच सरळ करू त्यावेळेस ते एकदम परफेक्ट सरळ दिसावं त्यासाठी. तर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हा पॅच जो आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने मग ते व्यवस्थित आपण हे बघा मी बोटानेच केलेलं आहे कारण की ते लगेच होऊन गेलेलं आहे, खूप बारीक असा पॅच नाही आहे, मोठा आहे त्यामुळे. ठीक आहे. त्यानंतर बघा आता खालच्या साईडला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे ह्या पॅचला काही आपण अस्तर लावलेलं नाही आहे, ॲक्च्युली काही गरज पण नाही आहे, कारण की तो आता बॅकनेकवरच आपण डायरेक्ट लावणार आहोत त्यामुळे. आणि वरच्या साईडला सुद्धा बघा जो काही शेप आहे तिथे दाबटीप द्यायची आहे आणि तो व्यवस्थित शेप बाहेर सुद्धा काढायचा आहे आपला. ठीक आहे. आणि कॅनव्हास वगैरे काही वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा मग आता आपला हा खालचा जो काही पॅच होता तो रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण हे साईडचे दोन पॅचेस तयार करून घेऊयात. तर हे बघा सरळच काठावर हा पॅच ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा हे दोन्ही बसताय का ते बघायचं आहे. आणि बघा हे आतल्या साईडने म्हणजे जो काही गळ्याच्या बाहेर आकार येतोय ना तिथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा इथे मी पिना लावून घेते जेणेकरून ते लावून आपल्याला सोपं जाईल, म्हणजे पॅच बनवणं सोपं जाईल आणि आपल्याला व्यवस्थित दोन दोन वेगवेगळ्या साईडचे बनवता येतील, नाही तर बऱ्याचदा गडबडीत दोन्ही पॅचेस एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात बघा. तर हे बघा आता हे इकडच्या साईडने टीप मारायची आहे, जो बाहेरच्या साईडचा शेप होता ना गळ्याच्या साईडचा तिथे. आणि हे बघा दुसऱ्या पॅचला पण सेम तसंच करायचं आहे.
तर ते कटिंग न करता बघा आपण आधी टीप मारली, जेणेकरून आपल्याला तो काठ व्यवस्थित दोन्ही पॅचसाठी पुरावा म्हणून. आणि बघा मग हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा इथलं सुद्धा मधलं, आणि बघा इथं सुद्धा छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून हा जो काही आकार आहे आपला असा थोडासा गोलाकार तर व्यवस्थित येईल. आणि इथे सुद्धा अस्तर लावण्याची काहीही गरज नाही, कारण की हे डायरेक्ट आपण त्यावर लावून घेणार आहोत म्हणून. तर बघा इथे सुद्धा छोटे छोटे कट्स मारायचे आहे मग. आणि बघा आता हा पॅच आपण सरळ करून घेऊयात या पद्धतीने. आणि मग आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची की कॅनव्हास पेपरवरती दिसणार नाही, जेणेकरून आपली पॅचची फिनिशिंग बिघडणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडचा पॅचसुद्धा सरळ करून आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात. ठीक आहे. त्यानंतर आता कडेकडेने बघा हा पॅच आपल्याला आहे तसा जोडून घ्यायचा आहे. जी काही मार्किंग होती ना आपली एक इंचाची त्यावरच सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडचा पॅचसुद्धा आपण व्यवस्थित जोडून घेऊयात. त्यानंतर बघा आता हे जे काही एक्स्ट्राचं आहे ना ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने इकडचं सुद्धा. आता बघा हे जे काही पॅचेस तयार झालेले आहेत ते आपल्याला ह्या बॅकनेकला लावून घ्यायचे आहे. बघा एक इकडनं आणि एक तिकडनं, तर बरोबर असा ठेवायचा आहे आणि तिथे टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना व्यवस्थित मारायची आहे, जरा काळजीपूर्वकच. हे बघा इथपर्यंत येऊन, ठीक आहे. तर बघा इथे थोडं सुटले होतं तर तिथे पण व्यवस्थित आपण टीप मारलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे तो पॅच व्यवस्थित पॅक होईल. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे. तर सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पॅच सुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर हे बघा व्यवस्थित त्यावर ठेवायचं आहे. तर बघा आपला एकदम परफेक्ट पॅच तयार झालेला आहे आणि तो गळ्याच्या आकाराला व्यवस्थित बसलेला सुद्धा आहे. याचं कारण आहे की आपण व्यवस्थित त्याची कटिंग केलेली आहे गळ्याची पण, आणि जो काही पॅच आहे त्याची कॅनव्हासची, त्यामुळे मग तो परफेक्ट आलेला आहे. ठीक आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा थोडंसं काळजीपूर्वकच पॅच तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता हे दोन्ही पॅच लावून झालेले आहे. आपल्याला खालचा जो काही पॅच आहे तो लावून घ्यायचा आहे. तर त्याआधी काय करायचं आहे बघा, बघा या पॅचच्या कडेने आपण एक लेस लावून घेऊयात. तर इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तर इथे तुम्ही साडीला मॅचिंग कॉन्ट्रास्ट लेससुद्धा लावू शकतात, छान असं लुक येईल. पण इथे मला माहीत नाही आहे कस्टमरची साडीचा कलर कुठला आहे, त्यामुळे मग मी इथे गोल्डनच लेस लावते. ॲक्च्युली गोल्डनसुद्धा कुठल्याही डिझाईनवर सहज मॅच होते, कुठल्याही साडीवर सुद्धा सहज मॅच होते आणि याचे काठसुद्धा गोल्डनच आहे. सो मग बघा इथेही गोल्डन कलरची जी काही लेस आहे ती सुद्धा मॅच होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बघा इथे दोन्ही साईडच्या लेसला मी डबल टिप देऊन घेतलेली आहे, म्हणजे तो व्यवस्थित पॅक झालेला आहे. ठीक आहे. बघा आता ही लेस लावून झाल्यानंतर आपल्याला हा पॅच लावायचा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं बघा ह्या पॅचला आपल्याला इथे जी काही मोती लेस असते ना गोल्डन कलरची ती लावून घ्यायची आहे, म्हणजे जरा युनिक न्यू स्टाईलची डिझाईन आपली तयार होईल. त्यासाठी आता बघा मी हे सिंगल फूट लावून घेते.
कारण की तुम्हाला मी याआधी पण बऱ्याचदा सांगितलं, ज्यावेळेस आपल्याला मोती लेस यूज करायची असते त्यावेळेस आपल्याला सिंगल फूट लागत असतं. तर बघा ते लावून घेतल्यानंतर आता आपण ही जी काही मोती लेस आहे ती व्यवस्थित कडेकडेने लावून घेऊयात, म्हणजे छान युनिक असं लुक येईल ब्लाऊज डिझाईनला. तर हे बघा थोडंसं काळजीपूर्वक व्यवस्थित एकसारखं पकडून ही मोती लेस लावायची आहे आणि सिंगल दाबच यूज करायचा, म्हणजे ते जे काही मोती आहे ते फुटणार नाही, कारण बऱ्याचदा काय होतं की ते फुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मग थोडंसं काळजीपूर्वकच आपण ही मोती लेस लावून घेऊयात. पण मोती लेसने लुकसुद्धा खूप छान येतं, त्यामुळेच मी इथे लावत आहे. हे बघा आता हा पॅच रेडी झालेला आहे, हा इथे लावायचा आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पॅच लावण्याच्या आधी आपण बॅक साईडला टक्स टाकूयात, कारण की आपण जर का नंतर टक्स टाकले तर मग याचं परत काय होईल की व्यवस्थित तो पॅच बसणार नाही किंवा तो बसलेला त्याचं लुक बिघडेल त्यामुळे. तर बघा मग आता टक्स टाकून झालेले आहेत. तर हा पॅच व्यवस्थित असा ठेवायचा, सेंटरला पिन लावायची आणि सगळ्यात आधी आता खालच्या साईडला आपण टीप मारून तो पॅच जॉईन करून घेऊयात आणि मग त्यानंतर वरच्या साईडला, म्हणजे मग तो व्यवस्थित आपल्याला लावता येईल, तो कमी जास्त सुद्धा होणार नाही. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने व्यवस्थित पकडायचा आहे आणि कडेकडेने खालच्या साईडला बघा सगळ्यात आधी तो पॅच आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता वरच्या साईडला जोडायचा आहे आपल्याला, तर व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आधी आणि मग आता आपण वरच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. आता वरच्या साईडने जोडण्यासाठी आपल्याला पुन्हा सिंगल दाब लागणार आहे, कारण की तिथे मोती लेस आहे आणि मग ती फुटायला नको त्यासाठी. ठीक आहे, तर हे बघा मग ह्या पद्धतीने प्रेस करून व्यवस्थित कडेकडेने आता आपण टीप मारून घेऊयात. हे बघा जसा काही आकार आहे ना तसंच व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि हे बघा वरच्या साईडला सुद्धा एकदम काटोकाट व्यवस्थित पुरलेलं आहे आपलं, म्हणजेच आपली गळ्याची कटिंग, पॅचची कटिंग, पॅचची जे काही आपण तयार केला ती सगळं व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे. आणि खालचा पॅच बघा दोन्ही साईडला थोडासा एक्स्ट्रा आहे, कारण की आपण इथे टक्स टाकले त्यामुळे ते दोन्ही साईडचा एक एक इंचा तरी साधारणतः कमी झालेला आहे त्यामुळे. ठीक आहे, तर आता हे जे काही कडेचं आहे ना बघा तिथे आपण टीप मारून घेऊयात आणि एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं. तर बघा इकडच्या साईडचं सुद्धा टीप मारून जे काही एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर फायनली बघा आता हा खालचा आणि दोन्ही साईडचे दोन पॅचेस आपले लावून झालेले आहे. खूप छान असे लुक आलेला आहे, मोती लेसमुळे तर अजूनच छान दिसते. तर आता इथे आपल्याला बॅक साईडला नॉट लावायचे, तर मी इथे रेडीमेड गोल्डन कलरचे नॉट घेतलेले आहे आणि ते आपल्याला साधारणतः अडीच ते तीन इंच खाली लावायचे असतात. तर हे बघा ह्या पद्धतीने ते व्यवस्थित लॉक करायचे आहे. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची, जेणेकरून दोन्ही साईडचे नॉट व्यवस्थित एकाच लेव्हलमध्ये येतील, कमी जास्त होणार नाही त्यासाठी. ठीक आहे, आणि इथे बघा मी आता काही नॉट वगैरे फॅब्रिकचे लटकन त्या नॉटसाठी बनवून घेत नाही आहे, कारण की कस्टमरला इथे जे काही रेडीमेड शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लटकन अवेलेबल असतात ते मॅचिंग पाहिजे नाहीत, पण ते त्यांच्या चॉईसने आणणार आहे. मग ते जेव्हा ब्लाऊज घ्यायला येतील तेव्हाच मी ते नॉट त्यांना डायरेक्ट लावून देणार आहे. त्यामुळे मग इथे काय मी तुम्हाला ते आता दाखवू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही लटकन लावू शकतात किंवा इथे फॅब्रिकचं सुद्धा बनवू शकतात. तर बघा फायनली आपला हा बॅकनेक पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर तो बॅकनेक ब्लाऊजला लावल्यावर त्याचं लुक कसं दिसतं तेही मी तुम्हाला दाखवते. तर आधी बघा हा ब्लाऊज दाखवते. हा फोर टक्स विथ क्रॉसपट्टीचा ब्लाऊज आपण शिवून घेतलेला आहे. तर बघा एकदम परफेक्ट असा पप आलेला आहे आणि ॲक्च्युली हा फिटिंगला पण खूप म्हणजे खूप छानसुद्धा बसतो. सो म्हटलं चला तुम्हाला हे दाखवून घेऊयात की पुढचा भाग जो आहे तो कशा पद्धतीने आणि कसा शिवलेला आहे. तर इथे ही डिझाईन तुम्ही कटोरी प्रिन्सेस कशाच्या पण बॅकनेकला करू शकतात, पण हा नवरीचा ब्लाऊज आहे आणि हा फोर टक्स विथ क्रॉसपट्टीचा स्टिच केलेला आहे. तर हे बघा बॅकनेकला पण खूप छान डिझाईन दिसते, स्लीव्ज पण लॉंग आहेत आणि बॅकनेकचे लुक जे आहे ना ते पण मी तुम्हाला जरा जवळून दाखवते. हे बघा, तर मोती लेसमुळे ह्या बॅकनेकला तर खूप छान असं लुकसुद्धा आलेला आहे. तर नवरीच्या शालूवरचा हा ब्लाऊज पूर्ण आपला स्टिच करून झालेली आहे. बॅकनेकला मोती लेस आणि लेस वापरून आपण खूप छान अशी पॅचवर्कची डिझाईन केलेली आहे. तर इथे काठ पण छान होता, उरलेला होता एका साईडचा, त्यामुळे मग आपण व्यवस्थित तिथे डिझाईन करू शकलेलो आहोत. आणि बघा या ब्लाऊजच्या स्लीव्ज लॉंग आहेत, तर तिथे सुद्धा आपण स्लीव्जला काठ घेतलेला आहे. तो खूप छान दोन्ही साईडला काठ अवेलेबल होता, त्यामुळेच आपण इतकी सुंदर अशी पॅचवर्कची डिझाईन इथे बनवू शकलेलो आहोत. तर ही पॅचवर्कची डिझाईन कशी बनवायची, कशी कटिंग करायची, पॅच कशा पद्धतीने तयार करायचा हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन तुम्हालाही सहज बनवता येईल. तर तुम्ही आपली ही डिझाईन नक्की शिवून बघा, खूप छान दिसते. नवरीच्या ब्लाऊजवर पण शिवू शकतात, काठपदर पैठणी साडीवर सुद्धा तुम्ही ही डिझाईन सहज बनवू शकतात आणि तुम्ही नक्की बनवून बघा. जर तुम्हाला ही डिझाईन बनवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुम्हाला आपल्या आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.